एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी महादेव मुंडे यांचा मर्डर झालेला या आहे आणि ज्ञानेश्वरी ताईची बिलकुल चूक नाही सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या कारण यापूर्वी त्यांनी वेळोवेळी जाऊन एस पी ॲडिशनल एस पी यांच्या सगळ्यांच्या भेटी घेतलेल्या आहेत आमचे एस पी जे आहेत ते चांगले आहेत परंतु एस पींच्या काम करण्यामध्ये एक दोष आहे की ते खालच्या सबऑर्डिनेटचं जास्त ऐकतात आणि परळी विशेषतः अंबाजोगाई हो भागामध्ये जे खालचे अधिकारी आहेत ते आकानेच नियुक्त केलेले अजून अधिकारी आहेत त्याचा हा परिणाम आहे या प्रकरणामध्ये मी स्वतः सुरुवातीला आवाज उठवलेला होता नंतर जे आहे ते आत्ता काही दिवसापूर्वी बाळा बांगर नावाचे जे आकाचे जुने सहकारी आहे त्यांनी स्वत पंधरा पानाचं स्टेटमेंट दिलं आहे एस मग त्याच्यावरती तरी चौकशी व्हायला पाहिजे एस पी फक्त याच्याकडचा तपास काढून त्याच्याकडे देणे आणि त्याच्याकडचा तपास काढून याच्याकडे देणे यांनी महादेव मुंडेंच्या आ, खुनाचा जे आहे ते तपास लागणार नाही हा तपास लवकरात लवकर लागला पाहिजे आणि मध्ये तर असा प्रयत्न झाला की ही केस सी आय डीकडे वर्ग करण्याचासुद्धा प्रयत्न झाला माझं मत आहे की सी आय डीकडं केस वर्ग करण्याची गरज नाही बीडच्या एस पींनी स्वतः लक्ष घालून तपास केला आठ दिवसामध्ये हे खुनी सापडतील ज्यावेळेस संतोष देशमुख यांच्या हत्या जी सभा झालेली होती त्या सभेमध्ये तुम्ही तर संपूर्ण हत्येचा सगळा सगळाच वाचलेला होता बीड मध्ये ज्या काही लोक गायब झाले आहेत ज्यांच्या हत्या झाल्या त्या सगळ्यांच्या संदर्भात एक लढा उभारण्याची गरज आहे आता हा लढा तुमच्या माध्यमातून तुम उभा राहील का ज्या पद्धतीने आता महादेव मुंडेचं प्रकरण झालं शंभर टक्के महादेव मुंडेचं प्रकरण सुद्धा मीच काढलेलं आहे कारण हे संतोष देशमुखांच्या अगोदरचं प्रकरण आहे आणि याच्यामधले आरोपी कोण आहेत काय आहेत ते आम्ही नाही सांगितलं आकाच्या जवळचा जो सतत आकाच्या बरोबर राहत होता त्या व्यक्तीने त्यांची नावं सांगितलेली आहेत आणि यातले काही आरोपी जे आहेत त्यांना ऑलरेडी मोका लावलेला आहे आणि मोकामध्ये असूनसुद्धा हे बीडच्या न्यायालयात फिरतात इथपर्यंतचा प्रकार बीड जिल्ह्यामध्ये चालू आहे म्हणाला की पाहिजे तेवढ्या प्रमाणात बदल्या झाल्या पोलिसांच्या झाल्या हालच्या कर्मचाऱ्यांच्या डीवाय एस पी अजूनही तेच आणि त्यांच्याकडेच तपास ज्यांनी आकानी आणलं त्यांच्याकडे तपास ठेवल्यावर तपास लागणार आहे का हां तिथले पी आय जे आहेत तेही अजून बदललेले नाहीत ते जागच्या जागेवर ठेवायचे मग वरून एस पीने फक्त विचारायचं काय झालंय त्या खालच्या अधिकाऱ्यांनी सांगायचं नाही साहेब हे बरोबर आहे हे बरोबर आहे अशा पद्धतीने कामकाज चालू आहे नाही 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 ते जे एस पी आहे एस पी आमच्याकडं बदलून दिलेला चांगला माणूस आहे एस पीनी काही तपास जे आहेत आणि ॲक्शन घ्यायचं काम ते करत आहेत परंतु सबऑर्डिनेट आमचे तिथे असलेले ॲडिशनल एस पी आणि हे काही जी हे जे आकानी नेमलेले लोक आहेत हे एकत्रितरित्या बसून चर्चा करून पाहिजे तसं फिडिंग एस पीला करतात आणि म्हणून एस पीसुद्धा काही वेळा त्या ठिकाणी येत आहेत असा प्रकार या ठिकाणी दिसतो पालकमंत्री पालकमंत्री प्रसन्न आहे का ज्या पद्धतीने आले त्यांनी धूमधडाक्यात आपला कारभार घेतला मग नंतर जैश ती परिस्थिती आली का नाही आका पालकमंत्री आकाला सपोर्ट करत नाहीयेत फक्त अजूनही त्या परळीमध्ये तुम्ही बघा एवढं मोठं हत्याकांड संतोष देशमुखासारखं केलं आणि महादेव मुंडेच्या खुनामध्ये सुद्धा आकाच आहे डायरेक्ट आकाचे लागे बांधे आहेत आकाच्या जवळपासचे जे लोक आहेत त्या सगळ्यांचीच नावं त्या ठिकाणी पुढं आलेली आहेत आणि अजूनही त्या परळीमध्ये बोर्डावरती कदाचित धनंजय मुंडेचा फोटो छोटा आणि आकाचा फोटा मोठा आहे

साथ मी, मी, मी स्वतः लेखी पत्र एस दिलेला आहे परंतु एस पीनी ज्यांच्याकडं तपास होता त्यांच्याकडून दुसरेकडं काढून दिला ज्या दुसऱ्या डीवाय एस दिला ते रजेवर निघून गेला त्याच्याकडून काढून परत तिसऱ्याकडे दिला जे ज्यांच्याकडे दिला त्यांची नियुक्तीच आकाने केलेली आहे ते अधिकाऱ्यांनी कसल्याही प्रकारचं काम केलेलं नाही आणि आता मी म्हणत नाही ते एकेकाळी त्यांच्याबरोबर सतत चिटकून असणारे बाळा बांगर नावाचे व्यक्ती आहे त्या मुलांनी जबाब दिलेला आहे त्याचं चौकशी करायच्या एस चौकशी करायला पाहिजे त्या जबाबावर पण आता तुमच्याकडनं काही यासंदर्भात मी शंभर टक्के ज्ञानेश्वरी ताई मुंडेंच्या बरोबर आहे ज्ञानेश्वरी मुंडेंना आणि मुळातच महादेव मुंडेंच्या खुन्यांना त्या ठिकाणी सजा झाली पाहिजे एखाद्या माणसाचा मृत्यू होऊन दोन दोन वर्षापर्यंत जर त्याच्यामध्ये कारवाई होत नसेल तर हे दुर्दैवी बाब आहे परंतु राज्यसभा खासदार, खासदार म्हणून त्याची गरज नाही सुप्रीम कोर्टाचं एक जजमेंट आहे नियम आहे एखाद्या दे पक्षाचा खासदार कोणीही ते मनु शिंघवी आहेत त्याच्यानंतर का जेठमालानी साहेब हा सिपल साहेब या सर्वांनी आणि मला वाटतं पी चिदंबरम साहेबसुद्धा वकील आहे एखाद्या पक्षाकडून निवडून आला किंवा नियुक्ती झाली म्हणून त्यांना वकिली करता येत नाही असं नाही सरकारी वकील म्हणूनसुद्धा ते काम करतील आम्ही त्याची माहिती घेतली सरकारी वकिलाला होतो खाजगी वकिलाला होतो